नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे एक महत्त्वाचा आणि गौरवशाली दिवस साजरा करत आहोत, तो म्हणजे भारतीय संविधान दिन. आपला देश संस्कृती, भाषा, धर्म, विचारांनी विविध असला तरी आम्हाला एक सूत्रात बांधणारे, आमचे अधिकार आणि कर्तव्य सांगणारे आणि लोकशाहीचे खरे बळ देणारे जे महान दस्तऐवज आहे ते म्हणजे आपले संविधान, म्हणजेच भारतीय संविधान. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या भारत भारतात संविधान सभेने ते संविधान स्वीकारले. पुढे सव्वीस न जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते पूर्णपणे लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तयार झालेल्या या संविधानाने भारताला एका लोकशाही प्रजासत्ताक देशाचा दर्जा दिला आणि प्रत्येक नागरिकाला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे सर्वोच्च मूल्य दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल, राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू आणि अनेक स्वतंत्रता संग्रामातील थोर नेत्यांनी आपले मार्गदर्शक संविधान घडवण्यासाठी अथक परिश्रम घेतले. त्यांचे योगदान आज आपल्याला खरंच प्रेरणा देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतरांनी दिलेली हा प्रेरणा घेऊनच आज आपण भारताचे संविधान केवळ कायद्याचा संच नाही, तर ते आपले हक्क, अधिकार आणि कर्तव्याची जाणीव करून देणारे एक जिवंत दस्तऐवज आहे हे विसरता कामा नये. कारण यात आपल्याला समता कशी पाळावी ते स सांगितलेले आहे. भाषा, धर्म, जात पात यांच्या आधारे भेदभाव करू नये हे सांगितले आहे. पर्यावरणाचे संरक्षण करणे आपली जबाबदारी आहे हे देखील सांगितले आहे. संविधानाचे आदरपूर्वक पालन करणे हे देखील आपले महत्त्वाचे कर्तव्य आहे. या बाबतीत आपल्याला या ठिकाणी जागरूक केलेले आहे. संविधान दिन का साजरा केला जातो त्याची काही कारणं आहेत, ती आज आपण इथे जाणून घेऊयात. हा दिवस संविधान स्वीकारल्याच्या ऐतिहासिक घटनेचे स्मरण ठेवतो. तसेच देशातील नागरिकांना संविधानाचे मूल्य जागरूक ठेवण्यासाठी जागरूक करतो. संविधान देणाऱ्या लोकांचे, विशेषतः बी आर आंबेडकर यांचे योगदान आणि त्यांची भूमिका सन्मानित करण्यासाठी, हे संविधान सभेचे ते अध्यक्ष होते, त्यांची आठवण राहावी म्हणून हा दिवस महत्त्वाचा आहे. तसेच लोकांना त्यांचा अधिकार आणि कर्तव्याबद्दल जागरूक करण्यासाठी, म्हणजेच नागरिक म्हणून काय हक्क आणि जबाबदाऱ्या आहेत हे समजवण्याकरता हा संविधान दिन आपण साजरा करतो. संविधान दिन हा फक्त एक दिन नाही, ते भारताच्या लोकशाही, न्याय, समानता, धर्मनिरपेक्षता अशा मूल्यांचा उत्सव आहे. खाली काही महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत. संविधानामुळेच आपल्या देशाची सा शासन व्यवस्था योग्य प्रकारे कार्यरत आहे. संसद, न्यायालय, कायदे हे सर्व संविधानाच्या चौकटीत आहेत. नागरिकांना त्यांच्या मूलभूत अधिकाराची जाणीव करून देणे आणि संविधानात्मक कर्तव्याची जाणीव करून घेणे. देशात एकात्मता, बंधुता आणि सहिष्णुता वाढवणे, कारण संविधानात विविध धर्म, भाषांमध्ये वावरणाऱ्या लोकांना एकत्र बांधणारा पाया तयार केला गेला आहे. विद्यार्थ्यांमध्ये समाजात संविधान व कायद्याविषयी जागरूकता वाढवणे म्हणून शाळा, महाविद्यालये, संस्था अशा ठिकाणी संविधान दिन साजरा केला जात असतो. आजच्या दिवसाचे खरे महत्त्व फक्त दिन साजरा करणे नाही, तर संविधानातील तत्त्वे समजून घेणे व आचरणात आणणे हे आहे. नागरिक म्हणून आपले हक्क जाणून घेणे जितके आवश्यक आहे, तितकेच आपल्या कर्तव्याकडे जागरूक राहणे सुद्धा महत्त्वाचे आहे. म्हणूनच आज या संविधान दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी एक संकल्प करूया. संविधानाचा आदर करू, समानतेची मूल्य पाळू आणि जबाबदार नागरिक म्हणून आपल्या देशाच्या प्रगतीत योगदान देऊ. धन्यवाद.